शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. जुनी डोंबिवलीत विकास कामांचे भूमिपूजन. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जुनी डोंबिवली येथील विविध ठिकाणी सिमेंट कॉन्क्रिटीकरण, पायावाट, बंदिस्त गटार, सहा इंच पाण्याच्या पाण्याची पाईपलाईन, द्वारकानाथ ठाकूर चौक नूतनीकरण कामांचे भूमिपूजन करण्यात आले. भाजपा जुनी डोंबिवली मंडळ उपाध्यक्ष कृष्णा पाटील, महिला अध्यक्षा रसिका कृष्णा पाटील यांच्या प्रयत्नांना यश आल्याचे भाजपा प्रदेश अध्यक्ष चव्हाण यावेळी म्हणाले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज जुन्या डोंबिवली या भागामध्ये विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय नंदू परबजी, सर्व या भागातील प्रतिष्ठित असे सर्व नागरिक बंधू भगिनी, खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये विकासात्मक काम अतिशय गतिमान पद्धतीने सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं आपण सर्वांनी भूमिपूजन पाहिलं आहे. माझी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वजण जाणता की काल अत्यंत आनंदाचा असा दिवस होता की आपण सर्वजण जाणता की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपण सर्वजण जो विचार करतो देशाला परमवैभवाच्या दिशेने घेऊन जायचं असेल तर आपल्याला सशक्त भारत जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा ही काळाची गरज आहे आणि त्याची सुरुवात आता दक्षिणेच्या बाजू दिशेला सुद्धा झाली आहे आणि केरलामध्ये असणारी त्रिवेंद्रम म्हणून प्रसिद्ध असणारी जी तिथली राजधानी आणि त्या राजधानीमध्ये कालच भारतीय जनता पार्टीने पूर्ण बहुमताने त्या ठिकाणची असणारी महानगरपालिकामध्ये विजय प्राप्त केला. त्यामुळे आपण तिथला असणारा पूर्ण इतिहास माहीत आहे. कालिकत असेल की ज्या ठिकाणी त्यावेळच्या काळामध्ये पहिलं भारतीय जनसंघापासूनचं असणारं पहिलं अधिवेशन त्यावेळेला त्या ठिकाणी झालं होतं आणि त्यानंतरचा काळ तिथल्या असणाऱ्या विचारधारेबरोबर जोडलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचं बलिदान हे त्यामध्ये आपण सर्वांना माहीत आहे. त्यामुळे अशा त्याग आणि बलिदानातून सुरू झालेला हा प्रवास आज केरळामध्ये एक चांगल्या दिशेने पुन्हा एकदा जायला सुरुवात झाली आहे. सदानंद सरांच्या रूपाने एक वेगळं असं त्या ठिकाणी वादळ हे आपण सर्वजण पाहता. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या सर्व ज्या मंडळीने आपल्या प्राणांची आहुती दिली, विचारधारेसाठी दिली, अशा सर्वांचं पुन्हा एकदा आठवण करणं, कारण आपण फार चांगल्या वातावरणामध्ये इथे काम करतो, परंतु या सर्वांनी ज्या वातावरणामध्ये काम केलं ते आपण सर्वांनी आठवणीत ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सर्वांचं या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय.
आज दहा कामांचं भूमिपूजन झालेलं आहे. टोटल एकवीस कामं आपण त्यांची वर्क ऑर्डर आपल्याकडे आलेली आहे. ही कामं आपण गेल्या एक दोन वर्षा अगोदरच सुचवलेली होती आणि त्यानुसार आपण त्याच्यावरती काम केलेलं होतं. आज मुख्य कामं म्हणजे गटर पायवाट असो, कॉन्क्रीट रस्ते असो, त्यानंतर मुख्य कामं म्हणजे सहा इंची पाण्याची लाईन. आता आपण बघत असाल डोंबिवलीत पाण्याचा भरपूर प्रश्न मोठ्याने उपस्थित होत आहे. म्हणे म्हणूनच आम्ही काय केलं की जेणेकरून नागरिकांना त्यांच्या घरापर्यंत आपल्याला लाईन पोहोचवता येईल याच अनुषंगाने आपण तो भूमिपूजन केलेला आहे, जेणेकरून नागरिकांना ह्याची सुखसुविधा घेता येतील. एकंदरीत आपण पाहत असाल की केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आपले डोंबिवलीचे आमदार श्री माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब हे देखील आपले इथले लोकप्रिय आमदार असून महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत. यांच्याच निधीतून आपण इतका विकास केलेला आहे. आता आपण असं पाह पाहत असाल की जुन्या डोंबिवलीमध्ये एकूण एक रस्ता, एकूण एक पायवाट, गल्ली आपण हे कॉन्क्रीट रस्ता कॉन्क्रीट केलेला आहे. विकास हा सातत्याने गेल्या पाच सहा वर्षापासून इथे म्हणजे रोज आपण बघत असाल काही ना काहीतरी नवीन काम आपल्याला बघायला मिळेल. कसं आहे, ते मूलभूत सुविधा निधीमधनं झालेलं आहे. आपण बघत असाल की नरेंद्र मोदीजी आपल्याला वर्षाला म्हणजे प्रत्येक आर्थिक ह्याच्यामध्ये मदत करत असतात. त्रेपन्न हजार कोटी, छप्पन हजार कोटी ही याच निधीमधनं कामं झालेली आहेत. प्रत्येक महानगरपालिकेला देवेंद्रजी यांनी ते निधी सुपूर्द केलेला आहे. त्या निधीमधून हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून मला असं एकंदरीत वाटतं की हे जे कोणी आहे यासाठी मला धन्यवाद नरेंद्र मोदीजींना द्यायचा आहे आणि धन्यवाद देवेंद्रजींना द्यायचा आहे की ह्यांच्याचमुळे पाण्याची ही जी जटिल समस्या होती ती आज इथे आपल्या इथे म्हणजे नव्याने पाण्याची टाकी तयार होत आहे उंच, आणि त्याच्यानंतर ती इकडच्या सगळ्या परिसरांना जी पाण्याची अडचण आहे ती त्याच्यामधनं सॉल्व्ह होऊन जाईल.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?